ते अंदर गेले, डायरेक्ट शाई लावली. मी त्याला अडवायला गेलो तर त्यांचे जे ज्यांनी त्यांना पाठवलं इथं त्यांनी माझी कॉलर पकडली.
आम्ही एवढी मेहनत करतो, कष्ट करतो आणि चुकीचे लोक मतदान करतात आणि मग तिथे पराभवाला सामोरं जावं लागतं. खरं तर मी निवडणूक आयोगासारखा नालायक डिपार्टमेंट कोणताच नाही आहे. आणि मी दिली चार हजार नावं, आठ ते दहा हजार पंधरा हजार नावं ही अशी बोगस आहेत की माणसाने जिकाव कसं.
राज्यातील दोनशे चौसष्ट नगरपरिषदा व नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकांची रणधुमाळी सुरू असून मतदारांचा कौल आज मतपेटीत कैद होणार आहे. निवडणुकांच्या निकालाअंती मतदार राजानं कुणाला साथ दिली आहे हे कळू शकणार आहे. असं असताना राज्यातील अनेक ठिकाणी ईव्हीएम मशीनमध्ये तांत्रिक बिघाड होऊन मशीन बंद पडल्याच्या घटना घडल्या आहे. तर याद्यांमधील घोळ इत्यादी कारण मतदारांचा मनस्ताप वाढवणारा ठरतो. अशातच बुलढाण्यात दोन बोगस मतदार पकडण्यात आल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे.
हा कुठला आहे? हा याचा पवार म्हणून अक्षय पवार, अक्षय छाया पवार. हा मलकापूर रोड परिसर सांगतो, पण तो कोथळीचा कोथळी भागातला आहे. हे त्याचा हा इथलचा ऍड्रेस आणि कोथळी भागातला माणूस होता.
तरी बाहेरचा मतदार आला होता, इथला मतदार नाही, बोगस मतदार होता. काय नेमका प्रकार?
तीन मतदार ते अंदर गेले, डायरेक्ट शाई लावली. मी त्याला अडवायला गेलो तर त्यांचे जे ज्यांनी त्यांना पाठवलं इथं त्यांनी माझी कॉलर पकडली. मी त्यांना दोघांना पण शाई मारून सही मारून आल्यानंतर पण मी त्यांना बाहेर ओढलं, ते पळून गेले इथनं. एक तुमच्या देखत पकडला होता आणि हे त्याचं त्याच्या खिशातलं काढलेलं
आधार कार्ड.
आधार कार्ड.
नगराध्यक्षपद शिवसेनेकडे द्यायचं आहे आणि त्याच्यामुळे अ, चांगल्या प्रमाणात मतदान होत आहे.
भाऊ, काही ठिकाणी बोगस मतदानाचे प- समोर आले प्रकार काय?
आता काय ते अ, मी पण एस पीना सकाळी सांगितलं की बोगसवर कंट्रोल करा. आम्ही एवढी मेहनत करतो, कष्ट करतो आणि चुकीचे लोक मतदान करतात आणि मग तिथे अ, पराभवाला सामोरं जावं लागतं काम. आणि खरं तर मी निवडणूक आयोगासारखा नालायक डिपार्टमेंट कोणताच नाही आहे. काल मी पाहिलं की खे- खेड्यापाड्याचे किमान दीड हजार दोन हजार नावं देऊळघाटपासून सगळी, आणि मी दिली चार हजार नावं, आठ ते दहा हजार पंधरा हजार नावं ही अशी बोगस आहेत की माणसाने जिकाव कसं. आणि त्याच्यामुळे या निवडणूक आयोगानं काहीतरी अक्कल देवाण दिली पाहिजे की ही नावं त्यांनी काढली पाहिजे.
कोथळीचे.
काय नाव आहे तुमचं सांगा.
सांगा नाव तुमचं, ओरिजिनल नाव सांगा, म्हणजे कारवाई फालतू होईल. ओरिजिनल सांगा.
नाव सांग.
अभिषेक.
पूर्ण नाव सांग.
अभिषेक हरमकर.
त्यांचं तुमचं नाव? किती पैसे घेतले मतदान करायला?
पण नाही.
कोण कोण
भेटणार आहे? पण नाहीये.
कोणी पाठवलं तुम्हाला? पाठवलं कोणी?
मतदान करणार होते? कोणतं
पाठवलं कोणी? पाठवलं कोणी तुम्हाला?
आम्हाला आणलं, आम्ही आलो.
कोणी आणलं?
होते गावातले होते.
आता कोण होते, कोणत्या पक्षाचे होते?
कोणतं मतदान करणार होते तुम्ही?
वगैरे ते तर काही माहित नाही असं.
मग नाव सांगा, कोणी पाठवलं तुम्हाला, कोणी कोणी आणलं? चल घ्या नाव.
गावातले होते.
नाव सांगा त्याचं, कोण होतं नाव घ्या पटापट.
अरे कोण सांगितलं?
हा, गणेश हरामकर. कोणत्या पक्षाचा आहे तो?
ते नाही माहित
अरे असं कसं त्यांना?
किती जण आले तुम्ही?
आणि आम्ही दोघच होतो.
आणखीन किती जण गावातून आले?
किती गाड्या आल्या?
नाही नाही, याच्या गाडीचे नंबर काढले नाही.
गाडी नंबर काय?
मध्ये आले ते.
आम्ही गाडी नाही आणली, आम्हाला आणलं त्याच्या गाडी.
काय सांगून आणलं?
कुठं गाडी गाडीचे?
काय सांगून आणलं?
आम्ही येतो आतमध्ये. चला.
काय सांगून आणलं?
काहीच नाही होतं म्हणून वोटिंग केलं.
कोणाला देणं आहे?
काही असं नाही.